मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला निक्की हॉटेलपासून थोडंसं पुढे गेल्यानंतर मेन रोडपासून एक अर्धा किलोमीटर अंतरावरती एक रूम, दोन रूम, असं टॉयलेट बाथरूम असलेलं एक छोटंसं पत्र्याचे घर विक्रीसाठी आलेलं आहे. त्याचा रेट मालक सत्तावीस लाख रुपये सांगत आहेत. गुंठेवारी यांनी कंप्लीट आहे. ज्यांचं कुणाचं बजेट या रेंजमध्ये असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur property Adda नावाने त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी पाहता येईल. ज्यांचं कुणाचं बजेट या रेंजमध्ये असेल त्यांनी नक्की संपर्क करा. ज्यांना कोणाला पर्सनल लोन पाहिजे असेल, होम लोन पाहिजे असेल किंवा एखादी प्रॉपर्टी तुम्हाला व्हेरीफाय करून पाहिजे तर पाहिजे असेल तर तेही फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या ऑफिस ऑफिसला व्हिजिट करू शकताय. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur property Adda. या ठिकाणी आपल्याकडे आठशे स्क्वेअर फुटामध्ये दोन रूमचं घर विक्रीसाठी आलेलं आहे. त्याच्यामध्ये टॉयलेट बाथरूम नगर महानगरपालिकेच्या नळाचं कनेक्शन आहे. बार्शी रोडला निक्की बारच्या समोरच्या निक्की बारच्या पाठीमागचा जो रोड आहे, जो की जुना रेल्वे लाईनचा रोड आहे, त्या ठिकाणी आपल्याकडे हे आठशे स्क्वेअर फुटामध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. गुंठेवारी यांनी कंप्लीट गुंठेवारी यांनी कंप्लीट करून देणार आहेत. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकताय. सत्तावीस फक्त सत्तावीस लाखामध्ये आहे त्यांना, त्यामुळे ज्यांना पाहिजे असेल त्यांनी लवकर.